बाबासाहेबांमुळे माझ्या जे वैयक्तिक जीवनाचं उद्दिष्ट आहे आणि जीवनामध्ये काय करायचं, विशेषतः मागासलेल्या समाजाकरता, दलित समाजाकरता, हे बाबासाहेबापासून मला मिळालेलं आहे. बाबासाहेबांचं साहित्य वाचल्यानंतर दलित समाजामधल्या समस्येचं कारण, त्यावरचे उपाय आणि जी सामाजिक चळवळ उभी करायची आहे त्याच्याविषयीचं संपूर्णपणे आकलन हे बाबासाहेबांच्या लिखाणामध्ये आणि मुवमेंटमध्ये होतं. त्यामुळे संपूर्ण माझं वैयक्तिक जीवनाचं उद्दिष्ट हे बाबासाहेबांच्या लिखाणामधून आणि चळवळीमधून मला मिळालेलं आहे. याशिवाय अर्थात त्यांनी ज्या शिष्यवृत्ती आणि इतर काही निर्माण केल्या शिक्षणाकरता, त्याच्यातून माझं शिक्षणसुद्धा झालं. मिलिंद कॉलेजमधून मी BA केलं, मराठवाडा विद्यापीठातून MA केलं आणि JNUमधून PhD केलं. तसं म्हणता येईल की प्रचंड मोठा प्रभाव त्यांचा माझ्या जीवनाच्या उद्दिष्टावर आणि कृत्यावर आहे.
Zee 24 taas.